पाऊस पडत आहे. भेटला आल्या नाही तुम्ही आज? बिझी. आणि काकी पण भेटल्यात. प्रिशा भेटली आहे मला. हाय काकी, कशा आहेत? चौकात पोहोचला आणि समोर बघू शकता कोण आहे, प्राची आहे. आमची वाट बघत होती. कशी आहे ही बघा प्राची, कशाही वाली आमची मॅडम आहे ही.
अर्धा तास झाला येऊन थांबले मी.
कसं वाटतंय? ही वर्षा ही ऐरोलीला राहते. आपण सगळ्यांकडे जाऊ ना एक दिवस. आमचा एक मेंबर गायब आहे, मिसिंग आहे. कोण वर्षा?
अंकिता.
हा.
आली की आम्ही.
हा, कोलशेतवाली आली का आमची एक ट्रिप होणारच आहे लवकरच. चला, आता आम्ही कॉलेजला चाललोय. हा आमचा कॉलेजचा रस्ता बघू शकता. कॉलेजला पोहोचलो आहोत आम्ही. हाय काका. आमचं कॉलेज आहे. आणि प्राची, प्राची, आपण किती मज्जा केली इथे. आठवण येणार का नाही? आणि हे काका आलेत समोरून. हाय काका. कशी आहे?
तू कशी?
मस्त. कशी दिसते समृद्धी? वर्षा, कधी सांगितलंस पण ना, असं नाही करायचं. रेश्मा कशी आहे? बरी आहे ना? ही पण माझी फ्रेंडच आहे.
माझी फ्रेंडच आहे.
कॉलेजला आता कसं वाटतंय बसून इथे?
भारी वाटतंय, जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
मी पण. कसं वाटतंय समृद्धी? एक नंबर. बोनाफाईडसाठी अर्ज लिहित आहे प्राचीचा. इडली वडा आले, कसं वाटतंय?
ਉਹ ਕਿਸੇ ਕੰਮ ਦੀ ਨੀ ਇਹ ਮਹਿੰਗੀ ਕਾਰ, ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਯਾਰ। ਉਹ ਵੀ ਸੀ ਸਮਾਂ, ਇਹ ਵੀ ਹੈ ਸਮਾਂ, ਸਮੇਂ
बाय. हो, तुम्हाला लक्षात नको ठेवायला का? नाही. प्राची चालली घरी. बाय.
ਕੋਈ ਨਾ।
थांब. कसं वाटलं 2 वर्ष राहून माझ्यासोबत?
ਸ਼ਰਾਬੀ ਯਾਰ ਮੋੜ।
मी का तू, मी का तू, नाव घेऊन जा. जाऊ दे, चल बाय. संपलं, पण इकडचा वडापाव काय खाल्ला नाही नालायक लोकांनी. आयुष्यात कामच नाही तुम्हाला. आपण कधी कुठे जाऊच कुठे फिरायला वर्षा? आपण राहिलोय फक्त. मस्ती करते आज, जाम खुश झाले. तिला आता भेटणार नाही तर मी. वर्षा बघा, सांगते, माझी चोंबडी करते वर्षाजवळ.
सांग जरा.
हा ना, आम्ही अशाच मस्ती करत जायचो इथून. तरी आज अंकिता नाही, तिची आठवण येते आम्हाला.
ਮੇਰੇ ਯਾਰਾਂ ਨੂੰ ਤੂੰ ਮੋੜ ਦੇ।
वर्षा, वर्षा माझ्यासोबत 2 वर्ष राहून.
मस्त वाटलं.
दिवसांनी भेटतो आपण.
गाण्यांची आठवण येईल ना माझ्या?
ते आत्ता पण येते, ते गाणं आठवते मला.
कुठलं गाणं आहे ते?
ते
पहिला गाव माझा जामभारी.
ते मी ऐकते अजून आहे माझ्या मोबाईल मध्ये.
हा, असंच राहा, आहे मी सोबत. आपण अजून खूप फिरायचंय आपल्याला सर्वांना. मग
मजा करूया. ती गावावरून आली, आपण सगळेजण जाऊ.
हा चालेल, तोपर्यंत हसत राहा, चांगलं करिअर कर.
हा.
जाम मस्ती करत होती ना मगासपासून माझी. बघता बघता तो दिवस पण आला आणि आज फायनली आपण वेगळे होणार आहोत. खूप आठवण येईल तुमची, पण आपण असंच एकत्र राहू, भेटू. याल ना भेटायला? घरी आली आहे मी आता आणि बघू शकता कोण आलंय. काकी आल्या आहेत. बघा काकी, पप्पा CST ला गेलेले कामासाठी आले आहेत. आज दीदी आणि दीदीने माझ्यासाठी पिझ्झा केलाय, बघू शकता. चपातीचा पिझ्झा केलाय दोघींनी. मी आत्ताच आली कॉलेजवरून जाऊन. आणि मी दवाखान्यात चाललो आहोत आता. कुठल्या दवाखान्यात चाललोय काकी? दाताच्या दवाखान्यात चाललोय. पोहोचलो आपण, वाट बघतो माझा नंबर कधी येईल. आला आहे आमचा, आता मी घरी चाललोय. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.